दोन वाजून बावीस मिनिटांनी.
एका विराण जागी असलेला बंगला, त्या बंगल्याबाहेरून सतत येणाऱ्या तरस या प्राण्यांचे ते भयानक हसणे, आकाशात गडगडणाऱ्या विजांसोबत कोसळणारा मुसळधार पाऊस, अशा भयान वातावरणात एका बंगल्यात घडणारा हा भयान खेळ आपल्याला सतत एकाच गोष्टीची वाट पाहायला भाग पाडतो. दोन वाजून बावीस मिनिटांनी नेमकं काय घडणार?
या घरात कोणीतरी आहे आणि आज रात्री तो पुन्हा येणार आहे.
मी काल दोन वाजून बावीस मिनिटांनी या नाटकाचा प्रयोग स्वतः जवळून पाहिला आणि तो पाहिल्यावर या नाटकासंबंधित मी हा सखोल रिव्ह्यू बनवत आहे. भय प्रकारात मोडणारं हे नाटक खरंच खास आहे का? ते लोकांनी पाहावं का? हे नाटक कशावर आधारित आहे? थोडक्यात हे नाटक पैसा वसूल ठरणार आहे का? याचं मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे अगदी खरंखुरं उत्तर देणार आहे. घड्याळाची टिकटिक, तरसांचे भेसूर हसणे, विजांचा कडकडाट आणि प्लॅनचेट यावरूनच तुम्हाला या नाटकाचा एकंदरीत आशय कळलाच असेल. Aniket Vishwasrao, Gautami Deshpande, Rasika Sunil आणि Priyadarshan Jadhav अशी तगडी कास्टिंग असलेलं हे भयश्रेणीतील नाटक एका बंगल्यामध्ये घडणाऱ्या काही चित्रविचित्र अमानवी घटनांवर आधारित आहे. नाटकाच्या सुरुवातीला आपल्याला एक भव्य बंगला दिसतो. ऋतिका म्हणजेच गौतमी जमिनीवर बसून काहीतरी काम करत असते. त्याचवेळी घड्याळात दोन वाजून बावीस मिनिटे होतात आणि या नाटकाच्या रहस्याला सुरुवात होते. केतन म्हणजेच Aniket Vishwasrao आणि ऋतिका हे मुंबई सोडून पाचगणीला एक जुना बंगला विकत घेतात. तो बंगला एका ख्रिश्चन विधवा महिलेचा असतो. ते त्या जुन्या बंगल्यामध्ये रिनोव्हेशन म्हणजेच काही बदल करतात. केतन आणि ऋतिकाला काही महिन्यांची एक लहान मुलगीही असते. केतन हा खगोलशास्त्रज्ञ असतो आणि ताऱ्यांची रहस्य शोधण्यासाठी तो बाहेर जातो. पण जेव्हा तो घरी येतो तेव्हा ऋतिका त्याला घरात भूताटकी असल्याचे सांगते. ऋतिकाचा घरात भूत असल्याबद्दल ठाम विश्वास असतो. केतन स्वतः खगोलप्रेमी असल्याने त्याचा मात्र यावर अजिबात विश्वास बसत नाही. ऋतिकाला भास होत असतील असे वारंवार सांगून तो तिची भीती कमी करण्याचा प्रयत्न करतो, पण याचा तिच्यावरही काहीच परिणाम होत नाही. त्याच रात्री बंगल्यात केतनची मैत्रीण सोनाली म्हणजेच Rasika Sunil आणि तिचा पती दुर्गेश म्हणजेच Priyadarshan Jadhav सोबत येतात.
सोनाली आणि दुर्गेश दोघांचाही भूतावर विश्वास असल्याचे सांगतात. ते त्यांच्या त्यांच्या आयुष्यातील घडलेले भयानक भूतांचे किस्से रंगवतात. खरं तर त्या दोघांचेही किस्से अक्षरशः अंगावर काटे आणणारे असतात, खास करून दुर्गेशला आलेला त्या म्हातारीचा अनुभव. दुसरीकडे ऋतिकाला वेळोवेळी घरात भूत असल्याचा अनुभव येतच असतो आणि काही काळानंतर तर त्या घरात सगळ्यांनाच भूताचा अनुभव येतो. ज्या व्यक्तीकडून ऋतिका आणि केतन यांनी घर घेतलेलं असतं त्याच्याच कुटुंबातील आत्मा त्या घरात फिरत असल्याचे ऋतिकाला वाटते आणि हा आत्मा त्यांच्या छोट्या मुलीला इजा करील म्हणून ती मुलीला आत्म्यापासून वाचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करीत असते. प्रत्येक रात्री दोन वाजून बावीस मिनिटांनी ऋतिकाला त्या घरात भूताटकीचा अनुभव येत असतो आणि म्हणूनच त्या रात्री ऋतिका सोनाली आणि दुर्गेशला तिथे थांबायला सांगते.
या घरात कोणीतरी आहे आणि आज रात्री तो पुन्हा येणार आहे.
पण जेव्हा या नाटकात शेवटचे दोन वाजून बावीस मिनिटे होतात, म्हणजे जेव्हा हे नाटक शेवटाकडे जाते, तेव्हा आपल्या सर्वांनाच एक अनपेक्षित असा जबर धक्का मिळतो. नाटकात आलेला हा एक सर्वात मोठा ट्विस्ट आहे जो आपण स्वतः नाट्यगृहात जाऊन अनुभवायलाच हवा. या संपूर्ण नाटकात मला आवडलेले प्रसंग त्यातील पहिला म्हणजे दुर्गेशने सांगितलेली ती म्हातारीची गोष्ट, दुसरा म्हणजे तो प्लांचेटचा संपूर्ण खेळ आणि तिसरा आणि महत्त्वाचा प्रसंग म्हणजे नाटकाच्या शेवटी आलेला तो सर्वात मोठा ट्विस्ट. याशिवाय त्या बंगल्याबाहेरचं आपल्याला सांगितलं गेलेलं वर्णन त्या जागेच्या भयानकतेची सतत जाणीव करून देत राहतं. नाटकातील पात्र त्या बंगल्यातही सुरक्षित नाहीत आणि बंगल्याबाहेरही सुरक्षित नाहीत याची आपल्याला त्यावेळी जाणीव होते. या नाटकात आपल्याला भय आणि थरार याशिवाय थोडीफार कॉमेडीही पाहायला मिळेल. या नाटकाला मी स्वतः एक प्रेक्षक म्हणून किती रेटिंग देणार, तर अभिनयाला अर्थातच पाच पैकी पाच, कारण या नाटकात निवडलेल्या सर्वच प्रमुख कलाकारांची नावेच त्यांच्या अभिनयाची टक्केवारी सांगण्यासाठी पुरेशी आहेत. कथानक पाच पैकी चार. चार यासाठी कारण काही वेळासाठी एक प्रेक्षक म्हणून मला हे नाटक थोडंसं संथ झाल्यासारखे जाणवले, पण ज्यांना खरंच सस्पेन्सची आवड आहे त्यांना याचा जास्त फरक पडणार नाही. भय किंवा रोमांच पाच पैकी चार. एकंदरीतच मी या संपूर्ण नाटकाला एक प्रेक्षक म्हणून माझ्याकडून पाच पैकी चार हे रेटिंग देत आहे. ज्यांना भय आणि खास करून सस्पेन्स याची आवड आहे त्या सर्वांनीच हे नाटक एकदा तरी पाहावं असंच मी म्हणेन. आणि हो, हे नाटक सस्पेन्स हॉरर म्हणून नक्कीच पैसा वसूल आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. धन्यवाद.
Bagulboowa.